मोघण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत जनसेवा पॅनलचा तेरा जागांपैकी अकरा जागांवर दणदणीत विजय. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील मोघण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणूक दोन हजार पंचवीस नुकतीच पार पडली, ज्यात दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते चार दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडली. तदनंतर या ठिकाणी मतमोजणी घेण्यात आली. या निवडणुकीत मोघण विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत जनसेवा पॅनल व शेतकरी विकास पॅनल या दोघांमध्ये चुरशीची लढत झाली. तेरा जागांपैकी अकरा जागांवर जनसेवा पॅनलचे उमेदवार विजयी झाले, तर दोन जागांवर शेतकरी विकास पॅनलला समाधान मानावे लागले. तर यात येत्या काळात शेतकरी हिताचे निर्णय, शेतकरींसाठी विविध योजना, शेतकरींसाठी या ठिकाणी उपाययोजना या सोसायटीच्या माध्यमातून आम्ही राबवू असा विश्वास या ठिकाणी माडी यांनी व्यक्त केला. तर या प्रसंगी या ठिकाणी निवडणुकीत पॅनल प्रमुख सुशील माडी, विलास पाटील, विलास लक्ष्मण पाटील, टी ए माडी, बटाबिका माडी यांच्या मार्गदर्शनात सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर निवडणुकीनंतर एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला.
जनसेवा पॅनलचा, जनसेवा पॅनलचा हिप हिप हुर्रे!
मास्तर साहेबांचा, मास्तर साहेबांचा, तुम आगे बढ़ो, मास्तर साहेब तुम आगे बढ़ो.
मोघण विविध कार्यकारी सहकारी मर्यादित सोसायटीच्या निवडणुकीमध्ये जनसेवा आणि शेतकरी विकास पॅनल हे दोन या ठिकाणी निवडणुकीला उभे होते. निवडणूक ही जवळजवळ तीस वर्षापासून या सोसायटीची झाली नव्हती. सभासदांना त्यांचे शेअर्स किती आहेत, कोणता सभासदाचा राजीनामा झाला असं काहीच कळत नव्हतं. सभासद कोणते वाढले आणि कोणते घटले हे कळत नव्हतं. मग त्या सभासदांचा न्याय अन्याय हा दूर करण्यासाठी आम्ही जनसेवा पॅनल मार्फत तेरा उमेदवारांची उमेदवारी दिली. सभासद बंधूंनी आमच्यावर विश्वास दाखवून तेरा पैकी अकरा उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने निवडून आमच्या पॅनलवरती विश्वास दाखवला.
त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. यापुढे या सोसायटीची भरभराट उन्नती कशी होईल याची आम्ही दक्षता बा बाळगू. पुन्हा सगळ्या सभासद बंधूंनी आम्हाला भरघोस मतदान केलं, त्यांचा आभार मानतो. जे आमचे दोन उमेदवार पराभूत झालेले आहेत, त्यांनी खचून न जाता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. अजून बचेंगे तो और भी लढेंगे.
दादा.